तर नमस्कार मित्रांनो, आत्ता जर तुम्ही लाईव्ह व्लॉग बघत आहात तर काय करतायत अर्पिता ताई, काय बघूया आपण. ओ अर्पिता ताई, काय करायला लागला असलं तुम्ही?
काय झालं?
हां,
का माहिती बाई तुम्हाला काय?
असली कसली काय कामं करता हो नेमकं?
अहो भांडी जायची ती.
भांडी द्यायला लागला हो.
मी सिमेंटची टाकी धुवून काढली बाबा पवनचे पप्पा.
कशानं धुवून काढली? पाण्यानं का मातीनं धुवून काढली?
हा, पाण्यानं धुवून काढली.
पाण्यानं धुवून काढली.
हा.
वा वा, छान छान. मग स्वच्छ केली म्हणा टाकी. हा,
हम्म.
कशाला पाण्यालाच केली का आता?
पाणी प्यायला तुम्हाला?
मी पाणी पित असतोय असलं टाकीतलं.
न प्यायला काय माणूस नाही काय?
अगं पण माणूस आहे खरं आहे, मी कुठं नाही म्हणलं, पण टाकीतलं पाणी प्यायचं असतं जी नाही तेच मी डेऱ्यातलं एक ठीक आहे, पण टाकीतलं म्हणलं कसं?
मग मग काय रांजण भरून ठेवायचं काय?
आता रांजण कुठला भरून ठेवते आहे का आपल्यात रांजण तर?
फोडला की तुम्ही.
माझ्यावरच कसं लगे ढकलून देते गं, काय झालं की तू?
मग लग्नाच्या आधी तुम्हीच फोडला म्हणून काय फोन करत होता म्हणे येड्या माणसाने.